नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. नरेंद्र मोदींचा महिमा आता ओसरणीला लागलेला आहे. नरेंद्र मोदींची जादू आता घसरू लागलेली आहे. नव्हे, नरेंद्र मोदींच्या ब्रँडला आता शेवटची घरघर लागल्याचे दिसते आहे. असं जे काही आजवर विरोधकांकडून बोललं जात होतं ते आता सामाजिक माध्यमं, राजकीय विश्लेषक, पत्रकार मंडळी आणि सर्वे करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था बोलू लागलेल्या आहेत. यामध्ये किती वास्तव आहे का यामध्ये असत्य कथन होत आहे हे जाणून घेण्याकरता आपण हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नरेंद्र मोदींच्या ब्रँडला आता खरंच घरघर लागली आहे का? नरेंद्र मोदींची जादू कंप्लीट संपली आहे, पूर्णपणे संपली आहे असं म्हणता येत आहे का? याला कारणं काय असतील बरं? काय कशाच्या बळावर हा सिद्धांत मांडला गेला आहे किंवा नरेंद्र मोदींना आता त्यांची जादू कमी झालेली आहे? त्याचं पहिलं कारण हे म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल हा जिथे चारशे पारचा नारा दिला होता तिथे दोनशे चाळीस पर्यंत भाजपा खाली आलं. इथे थोडीशी नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेला पहिली ठेच लागलेली आहे. म्हणजे दोनशे चाळीस आल्या ह्या ह्या जागा काही कमी नव्हत्या, अजिबात कमी नाही, पण चारशे पारचा नारा दिला आणि भाजपा दोनशे चाळीस पर्यंत आलं, पण सत्तेपर्यंत पोहोचलंय यापेक्षा ते दोनशे चाळीस पर्यंत खाली आलं. म्हणजे सत्तेपर्यंत पोहोचण्याला महत्त्व होतं, ते पोहोचलंही, ते महत्त्व न राहता ते दोनशे चाळीसवर आले. या ठिकाणी मोदींच्या प्रतिमेला थोडासा तडा.
दुसरं गेलेलं.
कारणही ते अप्रुव्हल रेटिंगच दिलं जात आहे. अप्रुव्हल रेटिंगमध्ये काय झालं होतं की पंचावन्न छप्पन्न टक्क्याच्या आसपास असणारं मोदीचं अप्रुव्हल रेटिंग ते आता एकोणपन्नास टक्क्यापर्यंत आलेलं आहे. आणि याच संदर्भात अप्रुव्हल रेटिंगच्या संदर्भात राहुल गांधीचा विचार केला असता ते दुप्पट गतीनं वरती येत आहेत. त्यांचं अकरा बाराच्या आसपास असलेलं पार बावीसवर चाललंय आणि नरेंद्र मोदींचं घसरणीकडे चाललंय. दोघांमधलं अंतर आता कुठेतरी कमी व्हायला लागलेलं आहे अप्रुव्हल रेटिंगमध्ये. इथेही मोदींच्या प्रतिमेला थोडं म्हणजे आता माध्यमं असं म्हणू लागली आहेत की मोदी घसरणीकडं चाललेले आहेत, मोदी ब्रँड घसरणीकडं चाललेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की जे खरंच अतिशय महत्त्वाचं म्हणता येईल असं कारण म्हणजे निर्णय क्षमतेमध्ये आलेला पांगळेपणा.
गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये, कारण भाजपचं सरकारच नव्हतं ना मोदी सरकारच्या काळामध्ये, त्या मोदी सरकारच्या काळामध्ये निर्णयातली कणखरता, एकदा घेतलेला निर्णय मग तो भलेही चूक असेल बरोबर असेल, त्याच्यावर ठाम राहण्याचं जे काही धाडस गेल्या दहा वर्षाच्या काळात होतं ते आता कुठंतरी यामध्ये पांगळेपणा आल्यामुळं मोदींची ब्रँडला कुठेतरी जास्तीचा धक्का बसलेला दिसून येतोय. कारण काय बघा, चार महत्त्वाचे निर्णय घेतले आणि चार जून नंतर आता जेमतेम दोन महिन्याच्या पेक्षा थोडासा जास्तीचा कालावधी उलटलाय आणि ते चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि त्याच्यामध्ये पुन्हा परत ते माघारी घेण्यात आले. यामुळं मोदींच्या निर्णय क्षमतेमधला जो पूर्वीच्या दहा वर्षाच्या काळातला कणखरता होती ती ती आता कुठंतरी कमी झाली, नव्हे संपली आहे की काय, अशी शंका घ्यायला वाव विरोधकांना आणि सामाजिक माध्यमं जे आहेत, पत्रकार मंडळी आहेत, त्यांना घ्यायला वाव मिळाला. आणि तिथेच खरं मोदींची ब्रँड जी काही महिमा आहे, जी जादू आहे, ती खरंच ओसरणीला लागल्याचं पटायला लागतंय. कारण वक्फ बोर्डाचा निर्णय घेण्यात आला, बिल आणलं गेलं, ते कधीच आज नव्हे दहा वर्षाच्या काळात कोणतंच बिल म्हणजे विना चर्चेचं मंजूर करण्याचा पायंडा असलेलं मोदी सरकार ते जे पी सीकडं पाठवण्यात आलं. लॉंग टर्म कॅपिटल गेन्सवर खुद्द नितीन गडकरी निर्मला सीतारामन यांना ते बिल मागे घेण्याकरता आग्रह करतात, तोही निर्णय मागे घेण्यात आला. ज्या काही डायरेक्ट प्रवेश यू पी एस सीमधनं दिला जाणारा होता तोही डायरेक्ट प्रवेश माघारी घेण्यात आला, ज्याला लेटरल एंट्री म्हटलं, जिथं विरोधकांनी रान उठवलं आणि त्यातल्या त्यात ज्यांच्या कुबड्यावर हे सरकार अवलंब म्हणजे अवलंबून आहे, सत्तेत टिकून आहे, ते जे डी यू असतील किंवा ते टी डी पी असतील, या दोन्ही पक्षांनी या लेटरल एंट्रीवर आक्षेप घेतला आणि हे सुद्धा मोदी सरकारला या संदर्भातही मागे यावं लागलं. चौथा निर्णय होता तो सामाजिक माझी माध्यम आहेत त्यांना एक सरकारच्या कक्षेत आणण्याचा, तेही बिल सरळ सरळ माघारी घेण्यात आलं. म्हणजे आजवरच्या मोदी सरकारचा जो अनुभव होता तो अनुभव असा लेचापेचा नव्हता ना, तो कणखरता असायची निर्णयामध्ये. एकदा घेतलेला निर्णय घेतला घेतला, बरोबर आहे. याचं जर तुम्हाला आपल्याला उदाहरणच माहिती घ्यायची असेल तर बघा ना, जवळजवळ एक वर्षापेक्षा जास्तीचा कालावधी शेतकरी संघटना दिल्लीच्या सीमेवर ठाण मांडून बसल्या होत्या. सातशे शेतकऱ्यांना तिथं जीव गमवावा लागला त्या आंदोलनामध्ये, तरी मोदी सरकार इतकंही मागे, एक इंचही मागे सरकलं नव्हतं.
किमान एक दीड वर्ष एक वर्षाच्या नंतर त्यांनी हा निर्णय तीन ते कायदे जे शेतीविषयक कायदे ते माघार घेण्यात आले होते. पण दोन महिन्याच्या कालावधीमध्ये हे चार निर्णय मागे येतात, तिथे कुठेतरी मोदी ब्रँड निश्चितच घसरणीला लागलेला आहे असं दिसायला लागतंय. पण बहुमताचं सरकारच्या विरोधात ब्र कोणाला काढता येत नसतं नसतंच येतच नाही. सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं, तसं मोदीपुढे कोणाचं शहाणपणही चालत नव्हतं. पण एक देश एक निवडणूक हे तर नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे आणि आता चार राज्याच्या निवडणुका एका वेळी घेऊ शकत नाहीत मोदी सरकार, आणि ते एक देश एक निवडणूक आपल्याला स्वप्न दाखवतात, हे कुठेतरी मेळ बसत नाही का? एक देश एक निवडणूक पराभवाच्या भयानं घेता आली नाही की खरंच या मागील चार निर्णयासारखा या निर्णयामध्येही पांगळेपणा आलेला आहे की कुबड्या कुणीतरी काढून घेण्याची धमकी देत आहे म्हणून असे हे निर्णय त्यांना माघारी घ्यावे लागतात. तिसऱ्यांदा पराक्रम केला पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचा पराक्रम नरेंद्र मोदींनी केला. पण पहिल्या दहा वर्षातला जो कणखरता आहे ती पांगळेपणामध्ये रूपांतरित झाल्याची दिसून येते आहे. मग शी वोटरचे जे प्रमुख आहेत यशवंत देशमुख हे तर सांगतात, म्हणाले की भाजपा कदाचित या येत्या चारही राज्यामध्ये चार झिरोने त्यांचा पराभव होऊ शकतो. म्हणजे बघा, महाराष्ट्राचा विचार करता काँग्रेसला तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये फेसलेस असलेली काँग्रेस, जिथं मोदी आणि शहांना म्हणजे उद्धव ठाकरेचा पक्ष फोडण्यासाठी धडपड करायची होती, शरद पवार यांचा पक्ष फोडण्यासाठी धडपड करायची होती, कारण ती केल्यावर त्यांना इथल्या जागा पूर्णपणे क्लीन स्वीप मिळेल की काय लोकसभेला असा त्यांचा अंदाज होता. काँग्रेस तर त्यांच्या गणतीमध्येही नव्हती आणि हो येईल तरी कशी गणतीमध्ये, जे काँग्रेसचे प्रमुख नेते म्हणून आजवर गणले जात होते अशी लोकं सुद्धा काँग्रेसचं आता या राज्यात काहीच खरं नाही असं म्हणत होती. मग त्यामध्ये अशोकराव चव्हाणांसारखं व्यक्तिमत्व असेल, संजय निरुपम यांच्यासारखं व्यक्तिमत्व असेल किंवा मिलिंद देवरा यांच्यासारखं व्यक्तिमत्व असेल, या लोकांनी काँग्रेसचं काहीच खरं नाही म्हणून तर कमळ हातामध्ये घेतलं ना. पण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये फेसलेस असलेला एकही काँग्रेसचा नेता असा पॅन म्हणजे महाराष्ट्राभर चालत नाही. तरीही विदर्भामध्ये जो फडणवीसांचा चेहरा असताना तिथे कोणाचा चेहरा नसताना काँग्रेस पहिल्या क्रमांकावर राहिली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये याच निकालाचा जर आपण विचार केला लोकसभेच्या, तर काँग्रेस आणि ही महाविकास आघाडी इथे भाजपाला सत्तेत येऊ देऊ शकत नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय.
दुसरं राज्य आहे ते झारखंड. झारखंडमध्ये आदिवासी बहुल जे सीट आहेत, आदिवासी सीट आहेत पाच, त्या सोरेन यांच्या पक्षानं क्लीन स्वीप करून टाकल्यात, पाचही घेतलेल्या आहेत. म्हणजे आदिवासी समाजामध्ये आजही सोरेन यांचं, मुख्यमंत्री सोरेन यांचं महत्त्व भाजपाला कमी करता नाही आलेलं आहे. चंपई सोरेनच्या माध्यमातून भाजपने कुठेतरी अपशकून करण्याचा प्रयत्न केला, पण तो सुद्धा यशस्वी होईलच याची खात्री आज देता येत नाही. म्हणजे इथेही अगदी काठावरची, म्हणजे लढाई अगदी तुल्यबळ नव्हे, कुठेतरी महाविकास आघाडीकडे झुकणारी दिसते आहे. आणि तिसरं म्हणजे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांची युती झाली आहे आणि युती जर झाली असेल तर तिथे भाजपाला काही अपेक्षा ठेवण्याचं काही कारणच नाही. राहिला चौथा तो तो हरियाणा. हरियाणामध्ये जे काही फोगाट भगिनी आहेत, फोगाट ज्या काही आपण जंतर मंतरवर ज्या कुस्तीपटूंचं आंदोलन झालं, जी विनेश फोगाट ज्या स्पर्धामध्ये खेळली ती आज ती आयकॉन बनली आहे आणि ती भाजपा विरोधी मानसिकतेचा म्हणून तिला आता काँग्रेसकडून पाठबळ मिळत आहे. आणि तिथेही भाजपा ज्या लोकसभेला दहा जागा त्याच्यातल्या सहा जागा बाहेरून आयात केलेल्या दिल्या होत्या भाजपाने, म्हणजे तिथंही भाजपा आज पूर्णपणे बॅकफूटवर आहे. जर अंतर्गत काँग्रेसचे जे काही गट आहेत ते एकत्रित राहिले तर तिथं सुद्धा भाजपला संधी अजिबात नाही. म्हणजे चारही राज्यामध्ये भाजपा हा पराभवाच्या छायेमध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं असेल तर काँग्रेस मुक्त देश करण्याचं वेड हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे काँग्रेस मुक्त देश करण्याच्या वेडापायी काँग्रेसयुक्त भाजपा कधी झाली हे भाजपातल्या मूळ जे काही नेतृत्व आहे त्यांना सुद्धा कळालं नाही. म्हणजे काँग्रेस मुक्त करण्याचं वेड कुठंतरी भाजपला नडलंय. अहो आठवून बघा, लोकसभेच्या पूर्वी आता भाजपा हा सक्षम झालाय, आता तो चारशे पार नक्कीच मिळवणार आहे, त्यामुळं संघाची सुद्धा गरज नाही असं म्हणून या नरेंद्र मोदी आणि शहा यांनी त्या कमळाची नाळ तोडली आणि ती नाळ तोडून हाताच्या ओंजळीमध्ये दिली. आता जर ती पंजाच्या ओंजळीत जर कमळ असेल, त्याची नाळ तुटलेली असेल तर ते एकतर कालांतरानं ते कमळ कोमेजून जाणार आहे आणि खाली टाकावं तर पाण्यात पडलं तर सडणार आहे, कारण राजकारणाचं पाणी फार गढूळ आहे आता खाली. मग ते कमळ टिकेल कसं याची भ्रांत, याची चिंता आता मात्र संघाला जाणवायला लागलेली आहे. म्हणजे आतापर्यंत एवढा सक्रिय नव्हता, म्हणजे यांना संघाची गरज नव्हती मोदींना एके काळी, पण संघाला आता भाजपला हे कमळ कदाचित हे पंजाच्या हातामध्ये टिकवलेलं कमळ हे आमचं नव्हतंच असं म्हणायची सुद्धा संघ परिवार म्हणू शकतो. आणि पुन्हा नवीन नव्यानं नवं कमळ उमलायसाठी हा चारही विधानसभा या निवडणुकामध्ये लोकसभेला फारसा संघ सक्रिय नव्हता असं सांगितलं म्हटलं जात आहे, पण या विधानसभा निवडणुकामध्ये बातम्या येऊ लागलेल्या आहेत आपल्या राज्यामध्ये. आता संघ परिवाराने कंबर कसलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये राम माधव, जे की सत्यपाल मलिक आठवलं तर बघा, सत्यपाल मलिक आणि राम माधव यांच्यात काहीतरी काहीशे दीडशे कोटी दोनशे काय घो घोटाळा होता टेंडरचं, ते बॅकफुटवर गेले होते, अमित शहाशी त्यांचा खटका उडाला म्हणून सांगितलं जात होतं. पण आता तिथे परत प्रभारी म्हणून राम माधव यांची नियुक्ती केली आहे, म्हणजे संघ सक्रिय झाला आहे. म्हणजे संघ जर सक्रिय झालाय, भाजपला संघाची गरज नव्हती, संघाने आता परत नव्यानं कमळ विकसित करायचं आहे, पुन्हा नवीन विचारधारे म्हणजे त्यांची जी मूळ विचारधारेकडे वळायचं आहे, जी काँग्रेसमुळे भ्रष्टाचारी, काँग्रेसमधले सगळे जेवढे आजवर भ्रष्टाचारी म्हटले तेवढे या कमळाच्या विचारधारेमध्ये आणले गेले आहेत. मग आता परत विचारशुद्धी करण्याकरता एक देशा देशाला एक आम्ही पक पार्टी विथ डिफरन्स आहे ते दाखवण्याकरता संघानं कंबर कसली असेल, आणि ती जर कसली असेल तर त्यात वावगं नाही. पण याचा अर्थ एकच आहे की जर संघाने कंबर कसलेली आहे म्हणजे मोदी ब्रँडला नक्कीच घरघर लागलेले आहे, हे मात्र सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. धन्यवाद.